तर मनोज जरांगेंचं ठरलंय, येत्या 29 ऑगस्टला मनोज जरांगेंचं चलो मुंबई हे आंदोलन असणार आहे. हा धडक मोर्चा मुंबईत येणार आहे आणि आरक्षण लागू केल्याशिवाय मागे मात्र हटणार नाही असा पवित्रा आज मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे आणि असा निर्धार त्यांनी केला. तर मराठा कुणबी एक असल्याचा अध्यादेश काढा, ओबीसींच्या विरोधाचा फडणवीसांनी विचार करू नये, मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना इशारा दिला. तर मी फडणवीसांच्या आईबद्दल काहीही बोललो नाही आणि जर काही चुकून माकून बोललो असेल तर मी माझे शब्द मागे घेतो असं जरांगे पाटील यांनी म्हटलं.
28 ऑगस्ट रोजी सकाळी शिवनेरी गडाचं दर्शन घेऊन ती पवित्र माती कंपाळाला लावून आपण पुढं राजगुरू खेड मार्गे आपण चाकणला जातोय. चाकणहून तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर या मार्गे 28 ऑगस्टला सकाळी आपण 28 ऑगस्टला संध्याकाळी आपण आझाद मैदानला जातोय. औंध संस्थांकडे तर हजारो वर्षाच्या नोंदी आहेत, त्याच्या सहित ह्या सगळ्यांची अंमलबजावणी आणि लागू केलेलं आम्हाला पाहिजे, त्याशिवाय आम्ही हटणार नाही. त्याचं कारण देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो, विशेष करून कुठलाही ओबीसीचा विरोध करण्याचा संबंध नाही. जर आमच्या सरकारी नोंदी आहेत तर विरोध कोणाचा होऊ शकत नाही आणि झाला तर तुम्ही त्याचा विचार करू नये. कारण आमचा जर जमिनीचा सातबारा सापडलाय म्हणल्याच्या नंतर जमीन आम्हाला देणं तुमची जबाबदारी आहे. आमचा जर सातबारा नसेल, आमचा जर अधिकार नसेल किंवा आमच्याकडे काही पुरावाच नसेल तर तुम्ही आम्हाला देऊ नका. नाही, मी बोललोच नाही ना, आईवर कुठं काय बोललोय, बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागे घेऊ, काय झालं, मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या, ते शब्द मागे घेतो. बोललो असेल तर मी बोललोच नाही, पण ते शब्द मागे घेतो, काय झालं.